नमस्कार, मी डॉक्टर ओंकार पेनसे आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज, Raigad 2day Marathi. संपादक राजशेखर परब यांच्यासोबत. आज दिनांक ऑक्टोबर 18 रोजी खोपोली शहराच्या राजकीय पटलावर एक महत्त्वपूर्ण घडामोड घडली. आगामी स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या रणसंग्रामाच्या पूर्वतयारीसाठी खोपोली शहर महाविकास आघाडीची एक वज्रमूठ बैठक संपन्न झाली. या बैठकीस महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे प्रमुख पदाधिकारी व निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे तेजतर्रार उपजिल्हाप्रमुख श्री नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीने या बैठकीची उंची अधिकच वाढवली. या बैठकीत आगामी खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणांगणात महाविकास आघाडीने आपली संपूर्ण ताकद पणाला लावण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. तथापि आघाडीच्या कोणत्याही घटक पक्षाने अद्याप आपल्या उमेदवारांची नावे जाहीर केलेली नाहीत. राजकीय जाणकारांच्या मते ऐन वेळेपर्यंत उमेदवारांची नावे गुलदस्त्यात ठेवणे हा एका परिपक्व राजकीय रणनीतीचाच भाग असू शकतो. इतकेच नव्हे तर जागावाटपाचे सूत्र आणि कोणत्या प्रभागात कोणत्या घटक पक्षाचा शिलेदार उभा राहील याचेही चित्र अद्याप अस्पष्टच ठेवण्यात आले आहे. परंतु आघाडीच्या एकजुटीचे दर्शन घडवत या बैठकीत एक अत्यंत महत्त्वपूर्ण ठराव एकमताने संमत करण्यात आला. जागावाटपाचे सूत्र ठरवताना ज्याची ताकद त्याचा उमेदवार हा निकष अंतिम मानला जाईल. अर्थात ज्या प्रभागामध्ये ज्या घटक पक्षाची पकड अधिक मजबूत आहे किंवा विजयाची सर्वाधिक शक्यता जेमेची बाजू आहे, त्याच मित्रपक्षाच्या उमेदवाराच्या पाठीशी महाविकास आघाडीची संपूर्ण शक्ती उभी राहील. हे निश्चित करताना आघाडीधर्म अबाधित राखण्यासाठी भविष्यात काही राजकीय तडजोडी अटळ असतील हे देखील मान्य करण्यात आले. याच अनुषंगाने मित्रपक्षांतील इतर इच्छुक उमेदवारांनी संयम बाळगावा व कोणत्याही परिस्थितीत महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेऊ नये, बंडखोरी टाळावी, असा महत्त्वपूर्ण प्रस्तावही या बैठकीत ठेवण्यात आला. या बैठकीप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ मार्गदर्शक श्री उल्हासरावजी देशमुख, जिल्हा पदाधिकारी श्री प्रवीण क्षीरसागर, खोपोली शहर काँग्रेसचे अध्यक्ष श्री रिचर्ड जॉन तसेच शिवसेनेचे उबाठा उपजिल्हा प्रमुख श्री नितीन सावंत या प्रमुख वक्त्यांनी आपल्या प्रभावी भाषणातून उपस्थित पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. त्यांनी महाविकास आघाडीची विचारधारा आणि आगामी निवडणुकीची रणनीती सविस्तरपणे विशद केली.
प्रथम सर्वांनाच दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. महाविकास आघाडी खोपोली शहरतर्फे महाविकास आघाडीचे सर्वच घटक असतील, त्या प्रमुख पक्षांची मीटिंग प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी झाली. खोपोली शहरामध्ये नगराध्यक्ष असतील या प्रत्येक 15 वॉर्डमधील नगरसेवक असतील, त्या सगळ्यांचंच महाविकास आघाडीतर्फे विचारविनिमय करून नगराध्यक्ष चेहरा असेल, सगळे नगरसेवक असतील, महाविकास आघाडीतर्फे लढायचं या ठिकाणी ठरलंय आणि त्या अनुषंगानेच येणाऱ्या 2-4 दिवसात, 8 दिवसात प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बसतील आणि लवकरच सगळं नगराध्यक्ष आणि सगळे नगरसेवक यांचे लवकरात लवकर त्या ठिकाणी घोषणा करायचं आज महाविकास आघाडी या ठिकाणी ठरवण्यात आलं.
राजकीय अस्तित्व टिकवण्याचा अधिकार प्रत्येक पक्षाला आणि प्रत्येक व्यक्तीला आहे. राजकीय अस्तित्व टिकवण्यासोबतच राजकारण आपण जे करतो ते समाजकारणासाठी करतो. सत्ता मिळाली तर समाजकारण करता येतं, परंतु कधी कधी राजकीय अस्तित्व टिकवण्याच्या शर्यतीमध्ये एखादा भलताच उमेदवार निवडून येतो. अशा वेळेला जर अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी नगराध्यक्ष पदासाठी जर महाविकास आघाडीला तडजोड करावी लागली किंवा एक पाऊल मागे यावं लागलं खोपोली शहराच्या विकासासाठी, तर ती मानसिकता महाविकास आघाडीची आहे खोपोली शहराच्या विकासासाठी?
आज महाविकास आघाडीचे सगळेच प्रमुख पक्ष पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आत्ताशी आमची प्राथमिक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. येणाऱ्या दिवसामध्ये या सगळ्याचं उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल.
खोपोली शहराच्या विकासासंदर्भामध्ये निवडणूक प्रचारामध्ये महाविकास आघाडीकडनं काय मुद्दे प्रेझेंट केले जातील?
त्या संदर्भात आज चर्चा झाली तर एक प्रामुख्याने इथला पाण्याचा प्रश्न खोपोली शहराचा फार मोठा आहे. असे बरेचसे प्रश्न त्या खोपोली शहरामध्ये आहेत. त्या सगळ्यांबद्दलच एक अजेंडा त्या ठिकाणी तयार करावा आणि तो अजेंडा घेऊनच आपल्याला सर्वसामान्य मतदारांपर्यंत जायचं आहे. त्याबद्दल पण आज या ठिकाणी सगळ्यांकडे विचारणा करण्यात आली.